तर संपूर्ण राज्यभरातच आता थंडीची चाहूल पाहायला मिळतेय. हवेमध्ये चांगलाच गारठा वाढलाय. राज्यातल्या अनेक शहरांमध्ये आणि जिल्ह्यांमध्ये तापमान वेगानं घसरू लागलंय. महाबळेश्वरपेक्षाही पुणे, गोंदिया, अमरावती, बुलढाणा, संभाजीनगर या ठिकाणी थंडी जास्त आहे. राज्यात सर्वात निचांकी तापमानाची नोंद ही सध्या गोंदियात झाली आहे. गोंदियामध्ये 11.5 अंशांपर्यंत पारा घसरलाय. तर पुणे जिल्ह्यात सुद्धा पुन्हा एकदा थंडीची तीव्रता वाढली आहे. तापमानाचा पारा 14.2 अंशांपर्यंत गेलाय. अनेक ठिकाणी शेकोट्या पेटू लागल्या आहेत. विदर्भात रविवारी अनेक ठिकाणी पारा हा सामान्य तापमानापेक्षा 2 अंशांनी आणि साधारण 2 ते 5 अंश असा घसरलेला पाहायला मिळाला. दरम्यान धुळ्यातील थंडीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी नागिंद मोरे यांनी.
राज्यामध्ये एकीकडे राजकीय वातावरण तापत असताना धुळे जिल्ह्यात थंडीचा गारठा मोठ्या प्रमाणात वाढला आहे. काल 8.6 अंश थंडीचं तापमानाची नोंद करण्यात आली, तर आज जे काही आहे तापमान 8.2 अंश सेल्सिअस इतकं थंडीचं तापमानाची या ठिकाणी नोंद करण्यात आली आहे. आपण जर पाहिलं तर नागरिकांची घराबाहेर जी काही मॉर्निंग वॉकला येणारी संख्या जी होती त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात घट झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे पाहिलं तर थंडीचा कडाका वाढल्यामुळे ठिकठिकाणी शेकोट्यांचा देखील आता नागरिकांनी सहारा घेण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तर दुसरीकडे आपण जर बघितलं तर उबदार कपड्यांची जी काही विक्री आहे ती देखील मोठ्या प्रमाणात आता वाढल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आणि अशामध्ये जर नागरिकांनी घराबाहेर पडत असताना डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घराबाहेर पडू नये असा देखील सल्ला हवामान विभागाच्या वतीने देण्यात आलेला आहे. वृद्ध असतील, बालकं असतील यांनी आपल्या आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन देखील हवामान विभागाच्या वतीनं देण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी या ठिकाणी राज्यामध्ये झालेली होती, त्याचाच परिणाम आता या थंडीवर जाणवण्याला सुरुवात झालेली आहे. उत्तरेकडील वाहणाऱ्या थंडगार वाऱ्यांमुळे ही थंडीचं प्रमाण वाढण्याची शक्यता देखील हवामान विभागाच्या वतीने वर्तवण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे थंडीचा आता गारठा मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे हवामान विभागाच्या वतीनं येणाऱ्या पुढील काही दिवसांमध्ये ही थंडी अधिक प्रमाणात वाढणार असल्याची देखील शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे आज झालेल्या जे काही 8.2 अंश सेल्सिअस इतकं तापमान जे आहे ते आता येणाऱ्या काळामध्ये वाढणार असल्याची देखील हवामान विभागाच्या वतीने माहिती देण्यात आलेली आहे. NDTV साठी नागेंद्र मोरे, धुळे.